बनवलं हे सुनबाईसाठी बनवलंय, माझ्या परिवारासाठी. आता जसं उंची वाढण्यासाठी वय असतं तसं केसांचं सुद्धा वय असतं. आपले काही केस वाढणार नाही, पण हाय ते राहतील, गळणार नाही, याची पूर्ण गॅरंटी आहे. कारण मी पहिलं पण बनवलं होतं, चांगलं तेल आहे. आपल्याकडं मोर आवळ्याचं झाड आहे, पण त्याला अजून काही आवळा येत नाही. तर चला दुकानातून आणलेत आपण आवळे आणि आज तेल तयार करूया. तर हे आपलं जास्वंदीचं झाड आणि त्याला काही फुलं आलेत, तर ती फुलं घेते मी तेलात टाकण्यासाठी. तर हे एवढी फुलं सापडलेत आपल्याला आणि काही पानं पण घेते मी आता. तर चला काही पानं पण घेऊ आपण आणि काही फुलं. तर आता कढीपत्ता घेते मी काही, आपल्या शेतात भरपूर आहे, पण आता इथं ताजा ताजा घेते मी आज. घरी दारात एखादं तरी झाड असावं कढीपत्त्याचं. तर हे बघा कढीपत्ता, जास्वंदीची फुलं पानं घेतलेत. आणि त्यामध्येच आपण ना या काळी हळद आहे ना, याचं एक पान टाकणार आहेत. हे दोन पानं टाकते मी काळ्या हळदीची. तर आता आपण जास्वंदीची पानं, फुलं आणि कढीपत्ता घेतला, हे काळ्या हळदीची पानं घेतल्यात आणि आपण हे आवळा खिसून घेणार आहे. त्याचा चांगला रस निघणार आहे, तर तो आपण त्या तेलामध्ये टाकणार आहे. मी हा आवळा खिसून घेतला आहे आणि आता याचा रस आपण पिळून घेऊ. याचा रस निघाला ना तो समजा आपल्याला प्यायला होईल, जास्ती काही घालायचं नाही त्याच्यात. आपण त्याच्या त्या जो राहील ना खाली खीस, त्यातच आपण हे तेल कडवणार आहे. तर चला आधी खिसलेलं आहे ना ते पाणी काढून घेऊ त्याचं. काही लोक मार्केटमधून बाटल्या आणतात आवळा ज्यूसच्या, त्याच्यापेक्षा आपण घरी आवळा आणून त्याचा असा ज्यूस काढला तर तो समजा आपल्याला कोणाला तब्येत असते समजा ते प्यायला पण होतं, त्यात खूप विटॅमिन सी असतं. आणि याचं केसांसाठी पण मेहंदीमध्ये बारीक कूट करून घातला किंवा हे पाण्यात टाकून उकळलं, ह्याचं पाणी काढलं आणि ते मेहंदीमध्ये कालवलं ना तरी याला काळेपणा येतो. आता हे पाणी नंतर थोड्या वेळाने असं काळं काळं होणार जरासं, म्हणजे काळेपणा येतो त्याला आणि हा ज्यूस प्यायला होणार.
2 चमचे 4 चमचे काय किती सांगतात सकाळचं 2, संध्याकाळी 2. आणि हा म्हणजे ओरिजिनल आलं, हे यात काहीच मिलावट नाही. मग मेडिकलमधून आणण्यापेक्षा घरीच आवळे आणून त्याच्यापासून ज्यूस करा, कारण आवळे काही 50-60 रुपये किलोच मिळतात. किस ह्यात पण रस आहे थोडासा. आणि हे मी जे पानं बिणं घेतलेत ना, हे दोन्ही सगळे एकत्र करून मी आता तेल टाकून हे चांगलं उकळून घेणार. तर मी तुम्हाला तेल पण दाखवते कुठलं आणलेलं आहे मी, नारळाचं तेल. तर चला आता किचनमध्ये जाऊया. तर चला आता आपण ना पहिल्यांदा हे पानं फुलं धुवून घेऊ, कारण बाहेर धूळ बसलेली असते त्याच्यावरती. तर आवळे तर आपण पहिलेच धुवून घेतले, नंतर खिसलेले. आणि ह्या बाटल्या पाहिल्या ना, याच्यावरती कुठलाही रेबल नाही किंवा काहीच नाही. तर ह्या बाटल्या मला तेलाच्या कुठं मिळाल्या, एकदम म्हणजे एकदम ओरिजिनल. आदमापूरला आम्ही बाळूमामाला गेलो होतो, तिथे एक बॉटल 70 रुपयाला मिळते, म्हणजे 450 ग्रॅम असते ती. तर 2 बॉटल मी आणल्या 140च्या, म्हणजे 900 ग्रॅम तेल आहे, 910 ग्रॅम. तर हे तेल मी तिकडून आणलं आहे आणि एकदम म्हणजे ओरिजिनल, कसलंही त्यात मिलावट नाही, काहीच नाही. अगदी अगदी खायलासुद्धा आपण हे तेल वापरू शकतो, कसलाही वास येत नाही आणि जास्त दिवसाचं नाही, अगदी ताजं ताजं तेल, तिथं भरपूर तेल असतं. तर त्यासाठी आपण एकच बॉटल घेणार आहे. तर ही बॉटल घेणार आहे आपण. आणि त्यासाठी मी हे पातेलं घेतलं आहे पितळेचं, कारण आपल्या केसांना त्याच्यातलं सुद्धा द्रव्य मिळायला पाहिजे. तर हे बघा, मी आता हे सगळं टाकून घेते आतमध्ये. आणि हे बघा, यामध्ये आपण हा आवळ्याचा किस आपण काय पूर्ण पण म्हणजे हे करून नाही घेतलेलं, पिळून नाही घेतलेलं, त्यात अजून थोडासा रस आहे आणि आपण अजूनही थोडासा टाकणार आहे त्यामध्ये. हा एवढा टाकलाय. आणि आता आपण यामध्ये तेलाची बॉटल ओतणार आहे. तर हे बघा, आता आपण हे बॉटल ओतणार आहे त्यामध्ये. बघा कसलं तेल शुद्ध आहे एकदम, अगदी स्वयंपाकात सुद्धा वापरतात लोक हे तेल. तर आपण आता हे अर्धा लिटरची बॉटल ओतली आणि आता हे आपण चांगलं कडवणार आहे. तर कडवल्यानंतर आपलं तेल तयार होईल.
तर आता आपण ना थोडंसं चांगलं गरम झालं की एकदम बारीक गॅस करून ठेवू. छानपैकी चांगलंच ते शिजलं पाहिजे, त्याच्यामध्ये त्याचा सगळा अर्क उतरला पाहिजे. आणि आता थोडा वेळ आपण असंच शिजायला ठेवते तेल. तर हे बघा, चांगली उकळी आली आहे त्याला आणि ते शिजलं पाहिजे चांगलं, म्हणजे त्याच्यातला पूर्ण अर्क उतरेल त्यामध्ये. तर आपण ना बारीक गॅस करून जरा 10 मिनटं असंच शिजवून घेऊ. तर हे बघा, आपलं तेल झालं आहे. तर आपण आता त्याला चेक करू. थोडंसं पाणी टाकलं आहे मी. तर हे बघा कसं अगदी तुपात कसं आपण चेक करतो तूप झालं आहे का म्हणून, अगदी तसा आवाज येतोय बघा. आणि आपलं तेल झालेलं आहे कडून, कारण त्यात कसलंच पाणी राहिलेलं नाही. तुपात जसं पाणी टाकल्यावर तडतड आवाज येतो तसा याचा पण येतोय. आणि आता मी बंद करते आणि ते थंड झाल्याच्या नंतर आपण ते गाळून घेऊया. तर आपलं तेल आता थंड झालंय आणि ते आपण आता गाळून घेऊ आधी आणि नंतर बाटलीत भरू. तर हे बघा, आपलं तेल असं तयार झालंय आणि अजून यामध्ये तेल आहे, पण ते मी आता ते मोठ्या फडक्यामध्ये चांगलं गाळून घेते, कारण एवढ्या ह्या छोट्याशामध्ये त्यात काही ते बसणार नाही आणि सांडण आजूबाजूला. तर आता आपण हे बाटलीमध्ये ओतून घेऊ. तर हे बघा, आता मी तेल बनवलंय. पहिलं तेल हे असं होतं आणि कढवल्यानंतर हे असं झालंय. तर कसं आहे आमचं तेल नक्की बघा. आणि जर कोणाला करायचंच असेल ना तर यामध्ये कोरफड आणि मेथीच्या बिया टाकायला विसरू नका. आता माझे काही केस वाढणार नाहीत, पण मी हे तेल बनवलं हे सुनबाईसाठी बनवलं आहे, माझ्या परिवारासाठी. आता जसं उंची वाढण्यासाठी वय असतं तसं केसांचं सुद्धा वय असतं. आपले काही केस वाढणार नाही, पण हाय ते राहतील, गळणार नाही, याची पूर्ण गॅरंटी आहे. कारण मी पहिलं पण बनवलं होतं, चांगलं तेल आहे. तर तुम्ही पण बनवा असं, पण त्यात कोरफड आणि मेथी बिया घालायला विसरू नका.